नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात शनिवार दिनांक 29 डिसेंबर 2018 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. सोलापूर जिल्हा परिषद आयोजित जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत पंढरपूर येथे झालेल्या वैयक्तिक क्रीडा प्रकारातील 200 मीटर धावणे प्रकारात तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरसोबावाडी येथील आर्यन भारत सातव याने द्वितीय क्रमांकाचे यश मिळवले आहे. त्यास मुख्याध्यापक महादेव भारती, शिक्षक पिंटू राठोड यांचे मार्गदर्शन लाभले. महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्ट असोसिएशनच्या वतीने यावर्षीच्या आदर्श सामाजिक कार्यकर्ता पुरस्कारासाठी येथील यश कल्याणी सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि कावळवाडीचे विद्यमान सरपंच गणेश करे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तर आदर्श शाळा पुरस्कारासाठी गुरुकुल पब्लिक स्कूल करमाळा यांची प्रथम क्रमांक म्हणून निवड झाली आहे. या पुरस्काराचे वितरण शिक्षण मंत्री विनोद तावडे, सहकार मंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते सोलापूर येथील हुतात्मा सभागृहात रविवारी होणार आहे. भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारी 1818 रोजी झालेल्या युद्धात लढलेल्या परमवीरांना अभिवादन करण्यासाठी येत्या मंगळवारी 1 जानेवारी 2019 रोजी करमाळा शहरात अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सकाळी 10 वाजता आयोजित या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व सामाजिक बहुउद्देशीय संस्था करमाळा यांच्या वतीने करण्यात आले आहे. पांडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पालक सभा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महादेव फंड, नगरसेविका स्वातीताई फंड, चव्हाण महाविद्यालयाचे माजी प्राचार्य नागेश माने, शिवसेनेचे भारत आवताडे, मनसेचे नानासाहेब मोरे, इन्नुस मुजावर, पत्रकार दस्तगीर मुजावर, सुनील भोसले, तुकाराम क्षीरसागर, विकास भोसले, बाळासाहेब अनारसे, उमराव दुधे, प्राध्यापक कुदळे, प्रभाकर दुधे, माणिक भोसले आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शरणाप्पा आंधळकर यांनी शाळेस वॉटर फिल्टरची भेट दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक लहू गबाले यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकांनी परिश्रम घेतले. निंबोरे येथील संभाजी फरतडे यांचे निधन झाले आहे. ते 75 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात 2 मुले, 1 मुलगी व नातवंडे असा परिवार आहे. शहर व तालुक्यात थंडीची लाट कायमच राहिली आहे. वाढत्या गारव्यामुळे उबदार कपड्यांचा वापरही वाढत आहे. तसेच वातावरण बदलामुळे लहान मुले, वयोवृद्ध यांच्या आजारपणात वाढ झाल्याचे समोर येत आहे. तालुक्यात दुचाकी चोरीचे प्रकार सुरूच असल्याचे दिसून येत आहे. पाथुर्डी येथील ओंकार नाळे या युवा शेतकऱ्याची घरासमोर लावलेली स्प्लेंडर दुचाकी चोरीस गेली आहे. सांगवी येथेही दुचाकी चोरीचा प्रकार घडला असून परमेश्वर पवळ या शेतकऱ्याची बजाज प्लॅटिना दुचाकी घरासमोरूनच अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. या दोन्ही दुचाकी चोरीच्या घटनांची करमाळा पोलिसात नोंद झाली असून तपास सुरू आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी रोजच्या रोज अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.